वर्ष दीड वर्ष जे आहे आपण तो लढा देतो आहोत. त्या लढ्यामध्ये तोंड देत असताना तर तुम्हाला हे कल्पना आहे, मागच्या 16 नोव्हेंबरला मागच्या वर्षी ज्या वेळा मला पटलं नाही की आपल्या बीड शहरामध्ये लोकांची घरं जाळली जातात, मग ते तेली समाजाचे असतील, ते माळी समाजाचे असतील, ते मराठा समाजाचे असतील, त्यावेळेला आपण पेशानं उठलो आणि मग असं ठरवलं की आहे त्या व्यवस्थेची, मग ती पोलीस असेल, सरकार असेल, त्याच्या विरुद्ध मला बोललं पाहिजे. आणि तुम्हाला माहिती आहे, मी 16 नोव्हेंबरला माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि 17 नोव्हेंबरला अंबडची जाहीर सभा आपण घेतली. ही हिंमत तुम्हाला आम्हाला दाखवावी लागेल. आम्हाला हे मिळालं, थांबलो आपण. आम्हाला हे मिळालं नाही म्हणून थांबतो. अरे का? आपण सुद्धा समाजाचं काही देणं लागतो की नाही? ही जे मंडळी नसती, यांच्या आपण आज प्रतिमा लावल्या तर आपण कुठे असतो रे? छत्रपती नसते आपण कुठे असतो? फुले शाहू आंबेडकर, शाहू महाराज नसते कुठे असतो आपण? काय आपले हालत असतात, काय परिस्थिती असते? अगदी अलीकडे पर्यंत ते सगळं चालू आहे. पण याच्यामध्ये जे आहे आपल्याला थांबता येणार नाही. आणि त्या दिवशी आपण शट्टू ठोकला या सगळ्यांच्या विरुद्ध.